राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे येत्या रविवारी अल्पसंख्याक मेळावा आणि नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी अल्पसंख्याक मेळावा आणि नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती संयोजक तथा अल्पसंख्याक विभागाचे शहर अध्यक्ष वारिस कुडले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येत्या रविवारी म्हणजेच 18 फेब्रुवारीला गुरुनानक चौक सोलापूर येथील जुनी कार्यालयासमोर इम्पिरियल गार्डनमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटाचा भव्य अल्पसंख्याक मेळावा व नूतन पदाधिकारी यांचा भव्य सत्कार समारंभ येथे ठेवलेला आहे.
हॅलो, बोला की श्रीकांत. हां हां हां.
तर या मेळाव्याला आमच्या राज्याचे अध्यक्ष जावेद हबीब साहेब उपस्थित राहणार आहेत.
बर, चालेल, मी टाकतो प्लेसमध्ये आणि चालतं चालतं, ओके.
या मेळाव्यामध्ये मुस्लिम समाजाचे सध्याचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा होणार असून.
या पत्रकार परिषदेस चंद्रकांत पवार, एजाज शेख, अहमद शेख, सादिक कुडले, मोमीन कुडले, मुन्ना वळसंकर आदींची उपस्थिती होती.